तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कुरळकर सभागृह Walgaon येथे माणूस म्हणून जगण्याचा अधिकार या सरकारने हिसकावून घेतलेला आहे. हिंदू राष्ट्राच्या नावावर देशात लोकशाही विरोधी योजना आखल्या जात आहे, तर दुसरीकडे केंद्र व राज्य सरकार शेटजी भटजीचे झाले असून शेटजीची संपत्ती वाढवणारे व गरिबांना आणखी गरीब करणारे सरकार आहे. जातीय आणि धर्मांध शक्ती पराभूत करण्याची आज खरी गरज आहे. जाती धर्मापेक्षाही महागाई, बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या, शैक्षणिक क्षेत्राचे खाजगीकरण यासारख्या अनेक प्रश्नांनी जनता त्रस्त झाली आहे. तुम्हाला मनुवादी व्यवस्था पाहिजे की संविधान याचा निर्णय करण्याची हीच वेळ आहे. वर्ण जाती श्रेष्ठत्वाची व्यवस्था हे सरकार आणू पाहत आहे. हा कट तुम्ही हाणून पाडा. सर्वात महत्त्वाचे संविधान नव्याण्णव टक्के भारतीयांचे अस्तित्वाचे गॅरंटी कार्ड आहे. ते नसेल तर आपणच असणार नाही. म्हणूनच शेवटच्या श्वासापर्यंत भारतीय संविधानाचे रक्षण करण्याची जबाबदारी आपणा सर्वांवर आहे. त्यामुळे सरकार केंद्राचे असो अथवा महाराष्ट्राचे, हे सरकार मुळासकट उपटून फेका असे आवाहन अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक संघटक श्याम मानव यांनी केले. अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती, भारतीय लोकशाही अभियान, पुरोगामी परिवर्तनवादी समविचारी व्यक्ती, संस्था, संघटना, चळवळी व राजकीय पक्षांच्या वतीने सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. मंचावर नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे, आमदार यशोमती ठाकूर, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य उपाध्यक्ष डॉक्टर बी डी बेलसरे, तर प्रमुख पाहुणे अखिल भारतीय अंधश्रद्धा समितीचे कार्याध्यक्ष सुरेश सुरमुरे, बिरसा क्रांती दल संस्थापक दशरथ मडावी, ॲडव्होकेट गणेश हलकारे, जिल्हा सचिव हरीश केदार. अभियानाचे प्रास्ताविक सुरेश झुरमुरे यांनी केले, तर कार्यक्रमाचे संचालन मनोज अंबाडकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रशांत पाटील यांनी केले. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी प्रमोद तसरे, डॉक्टर चंद्रशेखर कुरळकर, प्रशांत पाटील, अफसर कुरेशी, शैलेश दुपारे, सुषमा कुलकर्णी आदी संघटना चळवळीचे कार्यकर्ते उपस्थित होते. Vidarbha news bureau, Walgaon.